नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी शिल्लक राहिलेल्या भातापासून छानपैकी असे पकोडे बनवणार आहे. आपण स्वयंपाक नेहमीच कमी पडू नये म्हणून जास्त बनवला जातो, त्यामुळे भात हा शिल्लक राहतो. आता या राहिलेल्या भाताचा काय करायचा हा प्रश्न आपल्याला पडतो, तेव्हा आपण अशा प्रकारे त्याचे पकोडे बनवून घेऊया. शिल्लक राहिलेला भात घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो घेऊया. त्यामध्ये दोन चमच तांदळाचं पीठ घालूया, तीन चमच बेसन पीठ घेऊया, लाल तिखट एक चमच घेतलेला आहे, धनेपूड एक चमच, चवीनुसार मीठ, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच हळद आणि एक चमच जिरे घेतलेले आहे ते घेऊया. थोडासा ओवा घेऊया, हातावर चोळून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर घेऊया. अर्धा लिंबू पिळून घेऊया. छानपैकी एकत्र करून घेऊया. छानपैकी आपण एकत्र करून घेतलेले आहे. आता आपण याचे गोल असे गोळे बनवून घेऊया. अशा पद्धतीने. आता मी सर्व गोळे बनवून घेते. मस्त असं आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे पकोडे घालूया.
मस्त असे आपण खरपूस तळून घेऊया. मस्त असे आपले खरपूस असे पकोडे तयार झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व आपण तळून घेऊया. मस्त असे आपले शिल्लक राहिलेल्या भातापासून पकोडे तयार आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.